ट्रेनने प्रवास करताना अनेक वेगवेगळ्या प्रकारचे लोक आपल्याला भेटतात, तर अनेकदा गाणे गाणारे, कलाकारी करणारे आणि डान्स करणारे माणसे आपल्याला भेटतात. परंतु या व्हिडिओनंतर अनेकांनी पॉझिटिव्ह आणि निगेटिव्हसुद्धा कमेंट केलेले आहेत. नेमकं प्रकरण काय ते बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. तर व्हायरल व्हिडिओमध्ये एक तरुणी ट्रेनमध्येच भन्नाट डान्स करत आहे. पुष्पा या चित्रपटातील सामी सामी या गाण्यावर तिचा भन्नाट डान्स पाहून आपणही थक्क व्हाल. तिच्या अदानी स्टेप्स पाहून नेटकरी आणि पाठीमागे बसलेले प्रवासी घायाळ झालेले आहेत. तिचा हा व्हिडिओ इंस्टाग्रामवर शेअर करताच चांगलाच व्हायरल झाला. तर अनेक लोकांनी अशा टीका केलेल्या आहेत की यामुळे प्रवाशांना खूप त्रास होतो. तर काही लोकांनी अशा कमेंट्स केलेल्या आहेत की मुंबईकरांना आधीच त्यांचं टेन्शन असतं, दिवसभराचा थकवा किंवा असा विरंगुळा करण्यासाठी आणि थोडं मनोरंजन करण्यासाठी हे केलं तर त्यांचं काय चुकलं, अशासुद्धा कमेंट्स आलेल्या आहेत. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या कमेंट्स जरूर कमेंट्स बॉक्समध्ये कळवा.